आज पहिल्यांदाच AGC news channel चे प्रतिनिधी आज एक फार एक महान कार्याची दखल घेण्यासाठी माझ्याकडे आलेले आहेत. आज दोन देहदान आपल्या धाराशिव जिल्ह्यात घडवून आणले आणि त्या दोन्ही देहदानाच्या ची दखल AGC news यांनी घेतलेली आहे आणि AGC न्यूजमार्फतच अशीच जनजागृती व्हावी, लोकांपर्यंत हा संदेश पोहोचावा की देहदान, अवयवदान या सगळ्या गोष्टी आपण आता इथून पुढे राबवणार आहोत. म्हणजे अजून प्रगती, म्हणजे जास्तीत जास्त आपण राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे AGC न्यूजचे खूप धन्यवाद आणि AGC न्यूजला त्यांच्या भविष्यासाठी आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.